नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील बदलत्या हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. उत्तर भारतात नव्याने WD सरकत असून राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, लेह लडाख या काही राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती आणि बर्फवृष्टीची शक्यता वाढली आहे. बंगालच्या उपसागरात दक्षिणेला अतिशय हलक्या स्वरूपाची एक चक्राकार स्थिती निर्माण झाली आहे. महाराष्ट्रात उष्णतामान वाढू लागलं असून विदर्भ मराठवाड्यामध्ये तापमान वाढतं आहे. साधारण 38 अंशापासून 40 अंशाकडे तापमान सरकू लागलं आहे. प्रत्येक दिवशी तापमानात वाढ होत असून गुजरातमध्ये उद्या 40 अंशाचा पारा तापमान गाठणार आहे. तीच परिस्थिती राजस्थानमध्येही 12 तारखेला होण्याची शक्यता आहे. 13 तारखेला गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या ठिकाणी 40 अंश सेल्सिअस तापमानाचा पारा जाण्याची शक्यता आहे. आणि भारताच्या बहुतांश भागात 14 तारखेपासून 40 अंश सेल्सिअस तापमान असू शकतं. त्यामुळे जवळपास 12 तारखेनंतर सातत्याने विदर्भ मराठवाड्यामध्ये 40चा पारा तापमान गाठू शकतं. मात्र 16 तारखेपासून पुन्हा थोडी वातावरणात बदल होत असल्यामुळे तापमानात थोडा चढ उतार होण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा थोडा थंडीचा प्रभाव निर्माण होऊ शकतो आणि दक्षिणेकडून तयार होत असलेली पावसाळी परिस्थिती तापमानात घट निर्माण करेल असा अंदाज आहे. GFS मॉडेलच्या 850 hectopascal wind rainfall model forecast मॉडेलनुसार आपण बघतो की उत्तर भारतामध्ये आता पुन्हा नव्याने WD सरकतो आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक हलकी चक्राकार स्थिती आहे. या दोन्ही हवामान प्रणालीमुळे पावसाळी परिस्थिती उत्तर भारतात आणि दक्षिण भारतात निर्माण होऊ शकते. 12 तारखेपासून केरळ, तामिळनाडूमध्ये प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होईल. उत्तर भारतातही WDमुळे अतिउत्तरेकडील राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती किंवा बर्फवृष्टी होऊ शकते. 13 तारखेपासून WDचा प्रभाव अधिक वाढण्याची शक्यता आहे. अगदी कर्नाटकच्या दक्षिण भागापर्यंत कमी दाबाचा प्रभाव वाढू शकतो असा अंदाज आहे. 14 तारखेला उत्तर भारतात WDचा प्रभाव अधिक वाढेल, पूर्व भारतातही त्याचा परिणाम होईल.
बंगालच्या उपसागरात पुन्हा एकदा नव्याने चक्राकार स्थिती तयार होण्याची शक्यता आहे. 15 तारखेपासूनच मध्य भारतावर थोडं वातावरण बदलू शकतं आणि जवळपास उत्तर प्रदेश, राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणापर्यंत पावसाळी परिस्थिती देखील वाढू शकते असा अंदाज आहे. या मॉडेलनुसार 16 तारखेपासून महाराष्ट्रात खास करून पावसास अनुकूल ढग निर्माण होतील असा अंदाज देण्यात आला आहे. जे कमी दाबाचं क्षेत्र श्रीलंका, तामिळनाडू, केरळच्या दरम्यान तयार होईल त्याच्या प्रभावाने आणि उत्तर भारतातील WDच्या प्रभावाने महाराष्ट्रात 17 तारखेला देखील पावसास अनुकूल ढग राहू शकतात असा या मॉडेलचा अंदाज आहे. उत्तर भारतापासून तर अगदी दक्षिण भारतापर्यंत पावसाळी परिस्थिती 18 तारखेला निर्माण होऊ शकते असा या मॉडेलचा अंदाज आहे. त्यामुळे महाराष्ट्रात काही विभागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. जोरदार पावसाळी परिस्थिती मध्य प्रदेश, महाराष्ट्राच्या काही भागात आणि केरळ, तमिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश, ओरिसा, छत्तीसगड, तेलंगणा या भागात निर्माण होऊ शकते असा 19 तारखेचा अंदाज या मॉडेलने पहिल्यांदा दिला आहे. त्यामुळे मार्चमध्ये पावसाची शक्यतेला पूरक अशा प्रकारचा अंदाज या मॉडेलने द्यायला सुरुवात केली आहे. आपण जसा GFS मॉडेलचा अंदाज बघतो तसाच ECMWF मॉडेलचा अंदाज बघत असतो. आपण ECMWF मॉडेलच्या अंदाजानुसार बघतो तर बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला कमी दाबाचा प्रभाव आहे. उत्तर भारतातही WDचा प्रभाव आज दाखल होणार आहे. 11 तारखेला तामिळनाडू, केरळमध्ये पावसाला सुरुवात होते. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह गारपीट या ठिकाणी होऊ शकते. 12 तारखेला देखील याचा प्रभाव जोरदार अशा प्रकारचा या दोन्ही राज्यांमध्ये असणार आहे. उत्तर भारतात देखील हलका WDचा प्रभाव राहणार आहे. 13 तारखेला ही सिस्टम मात्र अरबी समुद्रात निघून जाण्याची शक्यता आहे. उत्तर भारतात पावसाळी परिस्थिती अतिउत्तरेला असणार आहे. 14 तारखेला या मॉडेलनुसार दक्षिणेतील सिस्टम ही अरबी समुद्रात सरकण्याचा अंदाज आहे. उत्तर भारतातील WD हे 15 तारखेला अधिक प्रभावी होण्याची शक्यता आहे. दरम्यान दक्षिण भारतात दोन्ही समुद्रात हलकी कमी दाबाची हवामान प्रणाली अस्तित्वात असणार आहे. 16 तारखेला उत्तर भारतात प्रभावी अशा प्रकारचा WD सक्रिय होण्याची शक्यता आहे. 17 तारखेला WDचा प्रभाव हलक्या स्वरूपात राहील.
दक्षिण भारतात नव्याने कमी दाबाचा प्रभाव विकसित होतोय. 19 तारखेलाही केरळ तामिळनाडूमध्ये पुन्हा पावसाला सुरुवात होईल. 20 तारखेला महाराष्ट्राच्या काही भागात या मॉडेलने देखील पावसाचा अंदाज दिला आहे. साधारणपणे मार्चच्या उत्तरार्धामध्ये महाराष्ट्रात पाऊस होईल हा एक अंदाज आपण काही दिवसापासून दिलेला आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा प्रभाव निर्माण होईल. आणि आत्ताच्या अंदाजानुसार सोलापूर, लातूर, नांदेड, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, बीड पूर्व आणि परभणी भागात किंवा वाशिम हिंगोली भागात याचा प्रभाव अधिक राहण्याची शक्यता आहे. आज अनेक जिल्ह्यांमध्ये 37 अंश सेल्सिअस कमाल तापमान असणार आहे. नंदुरबारमध्ये 39 अंशावर पारा 11 तारखेला जाण्याची शक्यता आहे. 12 तारखेलाही अमरावती आणि नागपूर या ठिकाणी 40 अंश सेल्सिअस तापमान जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये 12 तारखेलाच 40 अंश सेल्सिअस तापमान पोहोचण्याची शक्यता आहे. मात्र 15 तारखेपासूनच महाराष्ट्रामध्ये थोडं हवामान बदल आपल्याला जाणवायला सुरुवात होईल. काही विभागात ढगाळ परिस्थिती आणि तसं पावसास पोषक वातावरण बनायला सुरुवात होणार आहे. 16 तारखेला देखील महाराष्ट्रात ठिकठिकाणी ढगाळ परिस्थिती वाढते आहे. आपण त्यामध्ये बघतो की विरळ अशा प्रकारची ढगाळ परिस्थिती आहे. यातूनही एका दुसऱ्या ठिकाणी हलका शिडकावा होण्याची शक्यता आहे. 18 तारखेला आपण बघतो 1005 हेक्टापास्कलचा हवेचा दाब विदर्भाच्या दिशेने तयार होणार आहे. 1009 हेक्टापास्कल विदर्भात हवेचा दाब 19 तारखेलाही आहे. त्यामुळे हवामान हळूहळू बदलतंय. आता आपण 19 तारखेला जर परिस्थिती बघितली तर पावसाच अनुकूल अशा प्रकारचे ढग मोठ्या प्रमाणात विदर्भ आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागात तयार होणार आहेत. प्रत्यक्ष पावसाला सुरुवात महाराष्ट्रामध्ये 20 तारखेपासून होऊ शकते असा आजचा प्राथमिक अंदाज आहे. आणि आपण उत्तरार्ध मार्चचा हा पावसाळी आहे असा अंदाज यापूर्वी दिलेला आहे.
पुढे पुढे ही पावसाळी परिस्थिती वाढत जाऊ शकते किंवा कमीही होऊ शकते, परंतु वातावरण बदलत आहे हे आपल्याला मान्य करावं लागेल आणि त्या दृष्टीने या विभागातील शेतकऱ्यांनी तयार असलं पाहिजे असा आपला अंदाज यापूर्वीपासून आपण दिलेला आहे. आपण बघतो की विदर्भाच्या काही भागात आणि मराठवाड्याच्या काही भागात गारपिटीची देखील शक्यता निर्माण होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात मान्सूनपूर्व पावसाला जोरदार सुरुवात ही 20-21 तारखेपासून होईल असा आपला अंदाज आहे. सर्वांनी तयारीत राहा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.